कक्ष सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक भरत घोणेंच्या नेतृत्वाखाली फसवणूक करणाऱ्या टोळीला अटक. कक्ष सहा कडून भारतीय चलनी नोटांच्या बदल्यात डॉलर देतो असे आमिष दाखवून काळा रंग लावलेल्या मूळ डॉलरला रासायनिक द्रवात बुडवून त्याद्वारे दिशाभूल करून डॉलरच्या आकाराचे काळ्या रंगाचे कागदी बंडल देऊन फसवणूक करणाऱ्या टोळीला कक्ष सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक भरत घोणे यांच्या नेतृत्वाखाली गजाआड करण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे अफजल अली रियासत अली सय्यद, रईस अहमद अब्दुल जब्बार सय्यद, अबिदुर रेहमान मोहुद्दीन शहा, आदिल साहिल खान असे असून त्यांच्याकडून डॉलरच्या आकाराच्या काळ्या रंगाच्या कागदांचे एकूण बेचाळीस बंडल, रासायनिक द्रावणाचे पाच लिटर क्षमतेचे चार कॅन, एक बॉटल, विविध कंपन्यांचे वापरते सहा मोबाईल संच, तीस हजार चारशे रोख रक्कम असा एकूण एक लाख सव्वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पुढील तपास कक्ष सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक भरत घोणेंच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धुतराज, पोलीस निरीक्षक सावंत, उपनिरीक्षक संदीप रहाणे आदी करत आहेत.